आज तुम्हाला मी चतुर म्हातारी याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं, त्याच्या पलीकडे एक छोटंसं गाव असतं आणि त्या गावामध्ये एक म्हातारी राहत असते. पण आता ती खूप म्हातारी झाली असते, म्हणून घरचे कामं की काहीच नाही होत होतं. तर मग एक दिवस तिला दोन माकडं जाताना दिसले. तर मग त्यांचे नाव जय आणि वीरू होते नाव. तर मग त्यांना म्हातारी आजी जवळ बोलवते आणि म्हणते की आता मी म्हातारी झाली आहे, गरीब आहे, तर माझ्यातनं काहीही होत नाही, पण मला खजानाचा पत्ता माहिती आहे, तो मी तुम्हाला देऊ शकते, पण त्याच्या आधी मला माझं जो घर आहे ना त्याचे दुरुस्ती करून द्या. मग ते दुरुस्त करून देतात. मग म्हणतं आता आजी सांग ना मला, आम्हाला, आम्हा दोघांना. तर मग ते तर जयला विचारते, जय आज किती तारीख आहे? जय म्हणतो विचार करून, 1 तारीख आहे. आणि त्यांना विचारतात की पहिल्या दिवसला काय बनवतात? ते म्हणतात पहिले दिवस गंमत केली जाते. तर मग म्हातारी आजी म्हणती, मी तर तीच केली तुमच्याबरोबर. मग ते हा डोकं म्हातारे आणि जंगलमध्ये राहतात. मग त्यांना सूचना मिळते की जंगलचा राजा सिंह आजारी पडलेला आहे. तर मग काय झालं माहिती आहे का? मग तो म्हणतो की ती म्हातारीच हे महाराज, तुम्ही जो एवढे दिवसाचे आजारी पडले ना, तर त्या म्हातारीमुळे तुम्ही आजारी पडले आहात, तर ती म्हातारीच अशी आहे. तर मग शेरखानला वाटतं म्हातारीमुळे झालंय, म्हणून तो आपल्या शिपायांना म्हणतो, जा तिला घेऊन या. तर मग म्हातारी म्हणते, का हो महाराज, मला का पकडून आणलं आहे, मी काय केलंय? तर मग महाराज शेर खान म्हणतात, हे दोघं सांगतात की तुझ्यामुळे मी आजारी पडलो आहे, काय हे खरं आहे का? तर मग ते म्हातारी चतुर म्हातारी असते, ते म्हणते नाही, तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला फिरताना मी काय म्हटलं होतं? ते म्हणजे राम राम म्हटलं होतं. मग मी राम राम म्हटलं होतं, देवाचं नाव घेतलं होतं, मग तुम्ही आजारी पडू शकतात का? हे लोक तुम्हाला हे दोघं मला फसवण्यासाठी असं म्हणतात आहे, जे आणि वीरू. तर मग राजा शेरखानला तो राग आणि तो खूप तो रागवतो आणि त्यांना कारागृहात बंदी करून घेतो आणि म्हातारीला म्हणतो, तू खरंच खूप चतुर, खूप हुशार आहेस, तर तू माझी मंत्री बनशील का? मग सगळे हसू लागतात. मग म्हातारी म्हणते, हो. तर मग अशी होती चतुर म्हातारी याची गोष्ट. बाय.